शिक्षक मित्रांनो नमस्कार. कारण आपल्याला एक आता आनंदाची बातमी आहे, कारण शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लागू असलेली भविष्य निर्वाह निधी यानंतर आता त्याची कार्यवाही ऑनलाईन पद्धतीने करण्यात यावी, याकरिता हे 8 जुलैचं मित्रांनो लेटर आहे. आणि हे 8 जुलैच्या याच्यामध्ये विषय यामधला बघूया. डिटेल जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामध्ये 24/2024 T7/ शालार्थ भविष्य निर्वाह निधी लेखे 3602 आणि अत्यंत महत्त्वाचे आणि तात्काळ प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सर्व शिक्षण निरीक्षक उत्तर दक्षिण पश्चिम मुंबई आणि अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक सर्व. मित्रांनो, मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लागू असलेली भविष्य निर्वाह निधी याची जी कार्यवाही आहे ती ऑनलाईन पद्धतीने करण्याबाबत संदर्भ शासन पत्र क्रमांक शालार्थ 19/11/21 क्रमांक 47 TNT 3 दिनांक 24/7/2024. मित्रांनो, उपरोक्त विषयी संदर्भीय शासन पत्राच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की भविष्य निर्वाह निधीचे संपूर्ण कामकाज ऑनलाईन पद्धतीने करण्यात आलेले आहे, परंतु अद्यापपर्यंत शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पावत्या न मिळणे, ऑनलाईन लेखा अद्ययावत नसणे, बदली झालेल्या शिक्षकांचे भविष्य निर्वाह निधी लेखे वर्ग न होणे आणि इत्यादी तक्रारीच्या अनुषंगाने भविष्य निर्वाह निधीचे लेखे अद्ययावत करून पावत्या देणे, अग्रिम परताव्याची देयके अदा करणे, बदली कर्मचाऱ्याची भविष्याची सर्व बाबींची पूर्तता करण्यात यावी. विहित मुदतीनंतर शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे हे स्वतः व्हीसीद्वारे आढावा घेणार आहेत आणि विहित मुदतीत भविष्य निर्वाह निधीचे सर्व लेखे अद्ययावत न झाल्याचे दिसून आल्यास संबंधित जिल्ह्यातील संबंधित शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद शिक्षण निरीक्षक मुंबई सर्व अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक यांच्यावर जबाबदारी निश्चित करून मनासे वर्तणूक नियम 1979 नियम 3 प्रमाणे कारवाई प्रस्तावित करण्यात येईल, याची नोंद घेण्यात यावी. डॉक्टर महेश पालकर, शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे. आणि प्रति माहितीस्तव सादर. प्रत माहितीस्तव सादर सचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई 32, अन्य आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे आणि श्री तुषार महाजन उपसचिव TNT 3 शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई 32.